Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
एक तुम्ही समजून घ्या, हा काय दोन हजार कोटीचा भ्रष्टाचार नाही, हा सहा हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. गरीब रुग्णांना जे ॲम्ब्युलन्स दिली जाते सरकारच्या माध्यमातून, ती खरेदी करण्यामध्ये व तसंच दरवर्षी ती चालवण्यासाठी हा कॉन्ट्रॅक्ट काढण्यात आला होता. सुमित ही जी कंपनी आहे ती पिंपरी चिंचवडची कंपनी आहे आणि त्या कंपनीला हा कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी दिला होता. आणि या कंपनीचे जे मालक आहेत साळुंके, हे आज सत्तेत असणारे जे शिंदे गट आहे, जो शिंदेचा पक्ष आहे एकनाथ शिंदे साहेबांचा, त्यांच्या अतिशय जवळचा एक व्यक्ती आहे, त्यांच्या एकदम जवळच्या नेटवर्कमधले असणारा तो व्यक्ती आहे आणि कदाचित त्याच्यामुळेच त्या साळुंकेला हे काम दिलं ज्याच्यामध्ये सहा हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. हा मुद्दा आम्ही अनेक वेळा मुद्दा मांडलेला आहे, अधिवेशनात मांडलेला आहे, आम्ही पत्राच्या माध्यमातून सुद्धा मांडले. दोन हजार कोटी रुपयाची एक जमीन जी विकता येत नाही ती सुद्धा रेव्हेन्यू विभागाने त्या ठिकाणी विकली. एम एस आय डी सीचा चौदा हजार कोटीचा भ्रष्टाचार तिथं आपण पुढे आणलेला आहे. आणि शक्तीपीठ हे जे काही एम एस आय डी सीच्या अंतर्गत दिसलं दिसत असलं तरी त्याच्या मागे फक्त आणि फक्त भाजपचा हात आहे, ज्याच्यातून अंदाजे तीस ते छत्तीस हजार कोटीचा भ्रष्टाचार हा त्या ठिकाणी होणार आहे. आपण सर्वजण इथं आलाच आहात. एक महत्त्वाची गोष्ट, अध्यक्ष महोदयांच्या परवानगीने इथं सचिनजी दोडके बसलेले आहेत, प्रशांत भाऊ जगताप इथं आहेत आणि तुम्हाला माहिती आहे हे दोन आणि असे अनेक आमदार जे महाविकास आघाडीकडनं लढलेले आहेत त्यांना लोकांवर विश्वास असल्यामुळे जेव्हा त्यांचे निकाल हे प्रसिद्ध झाले इलेक्शनचे, विधानस विधानसभेचे, तो जो निकाल होता तो त्यांनी स्वीकारला नाही, कारण जनमत ह्यांच्या बाजूला असताना सुद्धा तिथं काही ती गडबड झाली अशी चर्चा होती. आणि आज जर आपण बघितलं त्यांचा लढा अजूनपर्यंत चालू आहे. आज मोजणीला जेव्हा सचिन दोडके तिथं गेले होते, ते जे मशीन असतं त्याच्यामध्ये ईव्ही पॅट जे असतं त्याच्यामध्ये जे कागद असतात तीच कागद त्या मशीनला तिथं नव्हती, ती कुणीतरी काढली होती. सील होतं तर ते सील काढलं का गेलं, आणि मग तिथं जे कागद असतात ते काढण्याचा अधिकार हा कुणी कोणाला दिला. त्याच्याच बरोबर तिथं उत्तर देत असताना मोघम उत्तरं दिली गेली, आम्ही पिशवीत ठेवलीत, आम्ही हिथं ठेवलीत, म्हणजे मशीनमध्ये असणारी कागद ही तुम्ही पळून नेली का, लपून ठेवली का, कुठंतरी खरा निकाल जो आहे लोकांच्या मनातला हा तुम्हाला दाखवायचा नाही का. आणि तिथं मोजणी ही आता थांबलेली आहे. राहुल गांधींनी सुद्धा हा महत्वाचा विषय तिथं घेतलेला आहे. त्यामुळे हे जे सरकार आलंय का अशा पद्धतीने वागतंय? कारण त्यांची अपेक्षाच नव्हती की तुम्ही सत्तेत येणार होता. ते आता सत्तेत आलेत म्हणून ओरबाडत बसले आहेत आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी तिथं काम करतायत. त्यामुळे हे सगळ्या बाबतीत फेल झालेले आहे. आणि हे चांगले साधे कार्यकर्ते जे लोकांच्या हितासाठी लढणारे होते त्यांना मशीनली आणि मग इतर पैशाली आणि दबाव तंत्राने हरवलेलं आहे. पण हा ईव्हीएमचा लढा हा आमचा असाच कायम पुढे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.